आदिमत्वाचं किंवा प्राचीन जी लक्षणं आहेत, जर तुम्ही जुन्या काळातल्या ज्या बाया तांड्यातल्या ह्या जर बघितल्या तर त्यांच्या अंगावर अगदीच बोटापासून ते सबंध शरीरभर गोंदण गोंदलेलं असायचं, अगदीच पूर्ण गळा आणि पूर्ण शरीरावर. म्हणजे हे त्यांच्यासाठी अतिशय म्हणजे त्यांच्यासाठी एक पवित्र गोष्ट ते मानतात, आजही मानतात. खूप साऱ्या म्हणी वाक्प्रचार आहेत. म्हणजे म्हणजे इथून वर जाताना अंगावर काय घेऊन जातं तर फक्त गोंदण घेऊन जातो माणूस, अशी एक त्यांची जगण्याची धारणा आहे त्या गोंदणाला समोर ठेवून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे जे लोक आहेत, म्हणजे माझा हा दावा आहे की कदाचित आता अस्तित्व अस्तित्वात असलेल्या जमातींपैकी भारतामधील काही क्वचित एखाद दुसरी जमात असेल की जी आजही रक्त खाते. आजही बंजारा समाज हा जो काही सळोई नावाचा जो पदार्थ करतो किंवा जे खाद्य सेवन करतात त्या सळोई नावाच्या त्या ह्याच्यामध्ये आजही रक्त टाकून ते खातात. मला वाटतं की याच्यापेक्षा आदिमतेचं दुसरं कुठलं लक्षण असू शकत नाही.